नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल तीळ आणि गुळाची पट्टी कशी बनवायची. हळदी कुंकूसाठी अगदी घरच्या घरी झटपट तयार होणारी ही तिळाची पट्टी तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक वाटी तीळ घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत हे तीळ चांगले भाजून घेतलेले आहेत. आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर दुसऱ्या एका पॅनमध्ये आपल्याला तूप किंवा तेल थोडेसे पॅनला लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ हा वापरलेला आहे. आता आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. इथे आपण पाक न करता तिळाची पट्टी तयार करणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हळदी कुंकूसाठी अगदी घरच्या घरी ही तिळपट्टी नक्कीच तयार करू शकता. त्यासोबत तिळपट्टी ही चिकट किंवा चिवट होऊ नये यासाठी इथे आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, ज्यामुळे ही तिळाची पट्टी अगदी खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होईल. आता इथे आपण हा गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळवून घेणार आहोत.
आता इथे आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घेताना गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे हा गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. पाहू शकता तुम्ही याप्रमाणे इथे हे गूळ विरघळल्यानंतर मिश्रण तयार झालेले आहे. आता इथे आपल्याला या पद्धतीने बबल्स आल्यानंतर गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. आता इथे आपण एक चिमूटभर सिक्रेट पदार्थ म्हणजे सोडा घालणार आहोत. बेकिंग सोडा घातल्यामुळे तिळाची पट्टी अगदी खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होते. आता इथे आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घेतलेला आहे. आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपण हे चांगले मिक्स केल्यानंतर लगेचच इथे आपल्याला हे भाजलेले तीळ यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपण हे पूर्णपणे चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण हे एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तीळ आपण पाकात घालण्या अगोदर इथे आपल्याला एका चॉपिंग बोर्डवरती त्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी या बोर्डवरती थोडेसे तूप लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे सर्व मिश्रण यावरती काढून घेतलेलं आहे आणि चमच्याला चिकटलेले मिश्रण इथे आपण या सुरीच्या साहाय्याने काढून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला एका लाटण्याच्या साहाय्याने हे लाटून घ्यायचं आहे. लाटण्याला थोडेसे तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तीळ जे आहेत ते चिकटणार नाहीत. आता इथे आपण ही प्रोसेस जी आहे ती पटकन करून घ्यायची आहे, नाहीतर हे मिश्रण खूप घट्ट असे होऊ शकते. आता इथे मी लाटण्याच्या साहाय्याने हे लाटून घेते. जितके पातळ होईल तितके आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे.
आता इथे आपण लाटून घेतल्यानंतर लगेचच सुरीने इथे आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजच्या, हव्या त्या आकाराच्या या तीळपट्टी काढून घेऊ शकता. आता इथे मी या पद्धतीने हे कट करून घेतलेलं आहे. आता उभे कट केल्यानंतर आपल्याला हे आडवेसुद्धा कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी या पद्धतीने हे कट करून घेते. पाहू शकता तुम्ही इथे आपली ही मस्त अशी खमंग खुसखुशीत तिळाची पट्टी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही तिळाची पट्टी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.